नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज shelake. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळी पतीपत्नीमध्ये वाद निर्माण होतो आणि ज्यावेळी पतीपत्नी कोर्टामध्ये घटस्फोटासाठी अर्ज दाखल करतात किंवा डोमेस्टिक व्हायलन्ससाठी पत्नी अर्ज कोर्टामध्ये दाखल करते, त्यावेळी कलम अठरानुसार तिला संरक्षण आदेश हे अंतर्गत मिळत असतात. आता हे संरक्षण आदेश नेमके मेहरबान कोर्टाकडून पत्नीला काय मिळत असतात, तर त्या आदेशाविषयी थोडक्यात आपण माहिती घेऊया. मित्रांनो, ह्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे त्या महिला, ती पत्नी जर पतीच्या घरात राहाय असेल किंवा राहत असेल आणि सदर दावा मेहरबान कोर्टात चालू असेल, तर अशा वेळी तिच्यावर त्यांच्या घरातील पती किंवा त्यांच्या संबंधित घरातील व्यक्तीने तिच्यावर हिंसाचार करू नये अशा पद्धतीनं सुद्धा आदेश मागता येतो. त्याचबरोबर मित्रांनो, ती पत्नी जर सेपरेट राहत असतील आणि जर पती वारंवार येऊन धमकी, शिवीगाळ किंवा इतर त्रास देत असेल, तर त्यावेळी सुद्धा संरक्षणाचा अधिकार ह्या कलमाखाली पत्नीला मागता येतो. तसेच मित्रांनो, ती पत्नी जर एखाद्या ठिकाणी नोकरी करीत असेल आणि हा पती वारंवार तिथं जाऊन त्या नोकरीच्या ठिकाणी जाऊन दंगा करणे, शिवीगाळ करणे, अपमान होईल असं बोलणे, असं जर करत असेल तरी देखील त्या पत्नीला संरक्षण आदेश मेहरबान कोर्टाकडून मागता येतो. त्याचप्रमाणे त्या पत्नीकडे जर मुले असतील आणि ती मुलं शाळेमध्ये असतील आणि त्या शाळेमध्ये हा पती जाऊन वारंवार त्रास देणे, अर्वाची भाषेत शिवीगाळ करणे, अवेळी भेटणे, तेथील शिक्षकांना त्रास देणे अशा काही गोष्टी करत असेल तर अशा पत्नीला त्या मुलाचं संरक्षण तसेच आपलं संरक्षण मागण्याचा अधिकार मेहरबान कोर्टाकडे या आदेशानुसार मिळत असतो. त्याच पद्धतीने मित्रांनो, जी बाधित व्यक्तीच म्हणजे जी पत्नी कोर्टामध्ये अशा पद्धतीनं सुद्धा आदेश मागू शकते की त्या व्यक्तीवर अवलंबून असणारे त्याचे आईवडील असतील, भाऊ असतील, बहीण असेल किंवा इतर नातेवाईक जर त्या पत्नीवर अवलंबून असतील तर त्यांना तिचा पती धमकी देत असेल, शिवीगाळ करत असेल तरीसुद्धा त्यांच्या बाबतीत देखील संरक्षण हे मेहरबान कोर्टाकडून मागण्याचा या आदेशामध्ये तरतूद केलेली आहे. तसेच पत्नीला पती जर फोनवरून धमकी देत असेल, वैयक्तिक धमकी भेटून देत असेल किंवा इतर व्हिडिओ कॉल करून किंवा इतर प्रकारे जर धमकी देत असेल तरीसुद्धा संरक्षण आदेशमध्ये महिलांना तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे स्त्रीधन किंवा मालमत्ता पत्नीच्या ताब्यात असेल तर ते पतीला हिसकावून काढून किंवा एखादा बँकेमध्ये व्यवहार असतील आणि बँकेमध्ये जर पत्नीच्या नावे लॉकर असेल तर ते लॉकरसुद्धा त्याचं संरक्षण किंवा इतर त्रास देत असेल तर अशा बाबतीतसुद्धा पत्नीला संरक्षण आदेशखाली ह्या कलमाखाली प्रोटेक्शन संरक्षण मागता येईल. मित्रांनो, असंच माझ्या चॅनलला पाहत राहावे, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे आणि लाईक करावे. अशीच ग्रामीण भाषेतून सर्वसामान्याबद्दल कायदेशीर माहिती पोहोचावी ह्याच उद्देशाने मी हे चॅनल चालू केलेले आहे. धन्यवाद मित्रांनो.